जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 188. श्रवणाचे मनन झाले तर खरे फळ. एकदा एका परिचित डॉक्टरला श्री महाराजांनी सहज बोलण्यात विचारलं, डॉक्टर, हल्ली गावातलं हवामान कसं काय आहे? रोगराई कितपत आहे? डॉक्टर म्हणाला, हवामान तसं बरं आहे, पण माणूस जरुरीपेक्षा जास्त खातो, त्यानं तो आजारी पडतो. गाई म्हशींप्रमाणे रवंथ करण्याची सोय जर माणसापाशी असती तर पुष्कळसे रोग टळले असते. त्यावर श्री महाराज म्हणाले, डॉक्टर, अन्नाचं जाऊ द्या, पण एक विशेष रवंथ करण्याची शक्ती भगवंतानं माणसालाच दिलेली आहे. माणूस विचारांचं रवंथ करतो, त्याला मनन म्हणतात. ही शक्ती अद्भुत आहे. ती परमार्थामध्ये वापरली तर नराचा नारायण होतो. पुष्कळ लोक पारमार्थिक ग्रंथ नियमानं श्रवण करतात, पण त्याचं मनन करीत नाहीत, म्हणून ते अंगी लागत नाही. उगीच अभिमान मात्र वाढतो. भगवंताची भेट सहजपणे होण्यासारखी असून मनन नसल्यानं माणूस ती गमावतो. ही होती आठवण क्रमांक 188. आता ऐकूया आठवण क्रमांक 189. धंद्यातील खोटे. एका सज्जन वकिलानं नुकतीच वकिली सुरू केली होती. त्यात खोटं करावं लागतं हे त्याला रुचेना. श्री महाराजांना ते भेटले आणि म्हणाले, खोटे केल्याशिवाय हा धंदा चालत नाही, याला काय करावं? त्यांना श्री महाराज म्हणाले, सत्य शोधून काढणं हाच कायद्याचा हेतू असतो, पण कोर्टामध्ये एखाद्या खटल्याचा निकाल पुढे आलेल्या पुराव्यावरून होतो. म्हणजे एखाद्यानं चोरी किंवा खून केला आहे, पण पुराव्यानं ते सिद्ध झालं नाही तर तो निर्दोष म्हणून सुटतो. उलट पुरता पुरावा उभा केला तर निर्दोष माणूसही दोषी ठरून त्याला शिक्षा होते. याचा अर्थ असा की सर्व काही पुराव्यावर अवलंबून असतं. तेव्हा जे सत्य आहे ते कायद्याच्या दृष्टीनं प्रस्थापित करण्यासाठी जे असत्य करावं लागतं तेवढं खोटं काम करायला हरकत नाही. कायद्याचा हेतू साध्य होण्यासाठीच ते आवश्यक आहे. मात्र सत्य काय आहे याची स्वतःला आधी खात्री असली पाहिजे.
ही होती आठवण क्रमांक 189. आता ऐकूया आठवण क्रमांक 190. नामात प्रेम येत नाही ते का? जालन्याच्या राम मंदिरामध्ये श्री महाराज सुखसंवाद करीत होते. तेवढ्यात एक अधिकारी पत्नीसह दर्शनास आले. दोघांनाही अनुग्रह मिळावा अशी त्यांनी विनंती केली. अनुग्रह कशासाठी हवा असं विचारता, रामाचं आणि त्याच्या नामाचं प्रेम यावं यासाठी हवा असं ते अधिकारी म्हणाले. त्यावर श्री महाराज मंडळींच्याकडे पाहून बोलले, तुमच्यापैकी प्रत्येकाला अनुग्रह घेऊन किती वर्ष झाली? कोणी 5, कोणी 10, कोणी 17, कोणी 23 वर्ष झाली म्हणून सांगितलं. ते ऐकून श्री महाराजांनी विचारलं, मग तुम्हाला सगळ्यांना नामाचं प्रेम लागलंच असेल, होय ना? पण कोणी हो म्हणेना. तेव्हा श्री महाराज बोलले, आपण रोज गुरुची पूजा करतो, पोथी वाचतो, पुष्कळ नामस्मरण करतो, तरी अजून नामाचं प्रेम का येत नाही? नाम हे जीवनातील सर्वस्व आहे असं आपल्याला वाटत नाही. मी नामासाठी जगतो असं वाटत नाही. नामात प्रेम यायला एक गुरूंना ते आवडतं म्हणून घ्यावं आणि दुसरं नामातच माझं कल्याण आहे या भावनेनं ते घ्यावं. नामा वाचून चैन पडेनासं झालं की प्रेमाचा उगम झाला असं समजावं. मग माणसाचं चित्त इतर ठिकाणी गुंतणारच नाही. ही होती आठवण क्रमांक 190. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.